भारतातल्या जवळपास चाळीस टक्के जनतेला मोदी आवडत नाहीत. माझं हे विधान कदाचित तुम्हाला थोडंसं अटपटं वाटेल, खटकेलही, पण पण हे खरं आहे. कोई माने या ना माने, ये सच है. मागच्या नऊ वर्षांमध्ये देशाच्या विकासात मोठी महत्त्वाची भूमिका निभावणारा विकास पुरुष नरेंद्र मोदी अवघ्या देशप्रेमी जनतेला एक निशान एक संविधानचा प्रत्यय घडवत काश्मीरमधलं तीनशे सत्तर कलम रद्द करून दाखवणारा, पाचशे वर्षांचा कलंक पुसून अयोध्येतल्या राम जन्मभूमीवरच्या साध्या टेंटमधल्या एस आर पी एफच्या गराड्यातल्या रामललाला अतिभव्य अशा मंदिरात विराजमान करणाऱ्या, देशातल्या प्रत्येक हिंदूंचं स्वप्न साकार करणारा नरेंद्र मोदी नावाचा पंतप्रधान कोणाला तरी आवडत नाही हे माझं विधान तुम्हाला धाडसाचं वाटेलही, पण मित्रांनो हे खरं आहे. हिंदूंमध्येही असे काही बाटगे आहेत ज्यांना लिबरल किडा चावलाय, ते स्वतःला सेक्युलर म्हणवतात, त्यांना डावे जास्त जवळचे वाटतात आणि त्यांचा जन्मजात एक गैरसमज आहे की ते विद्वान आहेत. आता विद्वान आहेत म्हणून लिबरल सेक्युलर असावंच लागतं. तसे हे काही टक्के लोक आहेत भारतातले, काही टक्के. आता बावीस टक्के मुस्लिम आहेत भारतात, त्यातले मोजके लोक आहेत जे मोदींना पसंत करतात. खरं तर मुसलमानांना मोदी आवडणं हे तसं दुरापास्तच आहे बरं का, पण काहींचं कसं आहे, नाविलाज को क्या विलाज, मजबुरी का नाम मोहनदास, तसं यांचंही आहे. काही मुसलमान हे पक्के धोरणी आहेत, त्यांना वाऱ्याची दिशा अचूक ओळखता येते, बरोबर समजते, त्यानुसार ते आपल्या भूमिका ठरवतात, भूमिका बदलतात. आता आपल्या त्या मौलानांचं घ्या ना, ते उलेमा, तो अमन मोहब्बत का पैगाम वाला, काय नाव त्याचं, उमर अहमद इलियासी, प्राणप्रतिष्ठेला हजर राहिले म्हणून या उलेमांचा फतवा निघालाय. सोबत प्रचंड सहानुभूती आणि प्रसिद्धीही मिळाली. ही मंडळी त्यांच्या आसमानी किताबात लिहिलेल्या गोष्टींच्या विरोधात जाऊन सहसा काहीच करत नाही. मगर जिनको विपदा में संधि ढूंढनी होती है ना, वो बराबर अपनी उंगली टेढ़ी कर लेते. तर मला फक्त एवढंच सांगायचं आहे की मोदी नावाच्या एका हिंदू प्रतीकाचा प्रचंड दुस्वास करणारा एक मोठा वर्ग या देशात आहे. दुर्दैवानं जो निवडणुकांमध्येही मतदान करतो. अर्थात हे मतदान मोदी आणि तत्सम उजव्या विचारांच्या हिंदू प्रतीकांच्या विरोधातच असतं. हा जो टक्का आहे ना तो कट्टर आहे, त्यात काही कुंपणावरचेही लोक सहभागी होतात ऐनवेळी. आणि मग जर मतदानाच्या आकड्यातच सांगायचं झालं तर दोन हजार एकोणीसला हे प्रमाण होतं जवळपास पंचावन्न टक्के. पंचेचाळीस टक्के मतं ही भाजपा आणि त्यांच्या मित्रपक्षाला मिळाली होती, ज्यात प्युअरली भाजपाची मतं होती निव्वळ आणि निव्वळ सदतीस पूर्णांक छत्तीस टक्के. आता तुम्हाला विचार पडला असेल की मी या व्हिडिओचं शीर्षक तर महाराष्ट्रातला पुढचा nitishkumar कोण असं दिलेलं आहे, मग ही राष्ट्रीय आकडेवारी का सांगत बसलो? तर त्यामागचं लॉजिक पुढच्या काही मिनिटातच मी तुमच्यासमोर मांडणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar digi nine.
मित्रांनो नमस्कार. देशभरात इंडिया आघाडीचा जो फज्जा उडालाय तो तुम्ही पाहत आहातच. nitishkumar हे एक असं नाव होतं जे बिहारसोबत आजूबाजूच्या हिंदी भाषिक काही राज्यांवर परिणाम करू शकलं असतं आणि मोदी विरोधी आघाडीची मोठ बांधण्यासाठी ते सदैव त तत्पर असे समजले जाणारे एक नेते होते. पण त्यांना डावलून काँग्रेस आपल्या नेत्याला इंडिया आघाडीचा नेता बनवून बसल्यामुळं त्यातही इगो कसे आडवे आले तेही बघा. एक वेळ राहुल गांधी यांना काँग्रेसच्या वतीनं स्वतःला इंडिया आघाडीचा पंतप्रधान पदाचा चेहरा म्हणून घोषित केलं असतं राहुल गांधींना, तर एक वेळ नाईलाजानं इतर घटक पक्षांनी ते मान्यही केलं असतं. पण काही लोक सातत्याने असा प्रचार करत असतात की राहुल गांधी हा माणूस भाजपाचा स्टार प्रचारक आहे, तो समोर असला की भाजपाचा विजय सोपा होतो. तर या प्रचाराला घाबरून यावेळी राहुलला थर्डमॅनला पाठवलं गेलं फिल्डिंगला. आपण नाही का ते कच्चा लिंबू कच्चा खिलाडी असतो ज्याची फिल्डिंग बरोबर नसते, त्या खिलाडीला असंच बाउंड्रीला उभं करतात. पण मल्लिकार्जुन खरगे हा काही मोदींसारख्या लार्जर दॅन लाईफ इमेज समोर उभा करण्याजोगा चेहरा नसताना निव्वळ इंडिया आघाडीवर आपला वरचष्मा असावा म्हणून त्या खरगेंना लादलं गेलं, जे नितीशना पटलं नाही. ते बाहेर पडले. त्यांच्या आधी केजरीवाल बाहेर पडले, मग ममता दिदी बाहेर पडल्या. या मंडळींना मोदी तिसऱ्यांदा जिंकावेत किंवा पुन्हा भाजपा सत्तेत यावी असं तर अजिबातच वाटत नाहीये. पण कमजोर काँग्रेसला आपल्या कुबड्या देऊन सशक्त करायचं नाहीये ह्या लोकांना. पण महाराष्ट्रात याच्या उलट स्थिती आहे. फुटलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या तुलनेत इंडिया आघाडीत फक्त काँग्रेस हा एकमेव पक्ष आहे जो पंचेचाळीस आमदार घेऊन सगळ्यात मोठा विरोधी पक्ष बनून बसलाय. तसं पाहिलं तर भाजपानंतर आता दोन नंबरचा पक्ष कुठला असं कोणी प्रश्न विचारला तर उत्तर असेल काँग्रेस. अजितदादांच्या गटात बेचाळीस आमदार आहेत, तर एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचे चाळीस. ते दहा पक्ष शिंदेसोबत जरी असले तरी त्यात म्हणजे हात कुणाचा आहे तर देवेंद्र फडणवीसांचा. त्यामुळे हे सत्तेत सामील गट किंवा पक्ष तसे काँग्रेसपेक्षा संख्येने कमी आहेत हे लक्षात घ्या. असो, महाराष्ट्रातला पुढचा नितीश जर शोधत असाल मित्र तर त्यासाठी जोरदार फिल्डिंग लागली आहे ती शरद पवारांवरच. सध्या रोहित पवारांच्या बारामती ॲग्रोमधल्या गैरव्यवहारांची जी ईडी चौकशी सुरू आहे, ईडीचा मागचा तीन चार महिन्यांचा अभ्यास झालेला असणार, तेव्हा येत्या काही दिवसात एकतर पवार कुटुंब अजितदादांकडे परत जाईल, तो गट पुन्हा एकसंघ होईल आणि एन डी एला पूर्ण समर्थन देत सत्तेत सहभागी होईल असा एक अंदाज आहे. पण दुसरीकडे उबाठा सेना प्रमुख उद्धवजींना त्रस्त करण्याचे सारे फंडे वापरून झालेत असंही त्यांचे काही स्वयंघोषित पत्रकार प्रवक्ते सांगताना दिसतात. चोऱ्यामाऱ्या करणारे पादरे पावटे आवटे पाव पावटे चिखल बगळे हे लोक नित्यनेमानं उद्धवजींचा दिल्लीश्वरांच्या हुकुमशाही विरोधातला संघर्ष जो सुरू आहे ना तो रंगू रंगू सांगत असतात. पण मित्र, हे सगळं एका मर्यादेपर्यंत चालणार आहे. यांच्यावर अनेक घोटाळ्यांचे आरोप आहेत. कोविड काळातल्या जे गैरव्यवहार आहेत, बॉडी बॅग्स, खिचडी अशा अनेक प्रकरणांमध्ये सुशांत सिंग, दिशा सालियन अशा सेन्सिटिव्ह घटनांमध्ये यांचा सहभाग दिसतोय. पण यांना आता अटक करणं यांच्याच पथ्यावर पडणार आहे. त्यामागे सहानुभूतीचं मोठं गणित दडलंय. आपण सुरुवातीला ज्या पंचावन्न टक्के मतांबद्दल बोलत होतो ती पंचावन्न टक्के मतं जोवर विखुरलेली असतील तोवरच मोदींच्या चांगल्या कामांना अर्थ आहे, त्यांनी केलेल्या विकासाला अर्थ आहे. जर का हे पंचावन्न टक्के कुणा एकाच्या झोळीत एक गठ्ठा पडले तर चित्र बदलायला वेळ लागणार नाही. पण तसं होण्याची सुतराम देखील शक्यता नाही, कारण या पंचावन्न टक्क्यांमध्ये अनेक उटपटांग विचार प्रवाह भरलेले आहेत, अनेक जाती, धर्म आणि विचारधारेचे लोक आहेत. याच मतांच्या आशेवर सध्या उबाठा प्रमुख विसंबून बसलेले आहेत. त्यांना माहीत आहे की मी काय मोदींना भाजपाला जिंकण्यापासून परावृत्त करू शकत नाही, अडवू तर शकत नाही, पण मोदींना नापसंत करणाऱ्या मतदानाच्या टक्क्याच्या जोरावर माझ्या पोटापुरत्या जागा तर नक्कीच जिंकू शकतो. हाच आशावाद केजरीवाल आणि ममता दिदी यांच्याही मनात आहे. त्यामुळे uddhav thackeray हे काही nitishkumar बनणार नाहीत एवढं नक्की, पण शरद पवारांची अवस्था अतिशय बिकट झालेली असल्यानं ते आपली राजकीय निवृत्ती मागे घेऊन आगामी लोकसभेला बारामती लोकसभा मतदारसंघातून उभे राहिलेले दिसले तर आश्चर्य वाटून घेऊ नका. पण त्याआधी त्यांना महाराष्ट्रातला nitishkumar होणं टाळावं लागेल. सध्या रोहित पवारांच्या समोरच्या अडचणी पाहता शरद पवारांसमोर फार मोठा टास्क आहे, तो ते कसा पार करतात हे पाहणं मोठं रंजक ठरणार आहे. मागे मी एक व्हिडिओ केला होता, दोन हजार चोवीसला sharad pawar आपल्या आयुष्यातला पहिला पराभव पाहणार, कारण ते सुप्रियाताईंना सेफ करण्यासाठी माढ्याला पाठवून बारामतीला स्वतः उभे राहण्याच्या दाट शक्यता आहे आणि तिथं अजितदादांनी जर आपली सगळी ताकद लावली तर sharad pawar आपल्या आयुष्यात पहिल्यांदा पराभूत होऊ शकतात. घोडा मैदान दूर नाही, लवकरच आपल्याला कळेल की नेमकं काय होणार आहे. पण त्याआधी हे सुद्धा स्पष्ट होईल की महाराष्ट्राला नितीश कोण. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि आपल्या दुसऱ्या चॅनल्सना म्हणजे स्टोरी टेलर प्रभाकर आणि पब्लिक ओपिनियनला सबस्क्राईब करून पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.